तर आज नागपंचमी, त्याच्यामुळे नागोबाचा खेळ तयार केला आहे. कणिक मळून घेतली, त्याच्यानंतर करंजा करून घेतल्या, छोटे छोटे गोळे सर्वांसाठी करून घेतले, मुठ्ठ्या केल्या, वेण्या केल्या. नागोबाच्या खेळामध्ये वेण्याला खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळे ह्या वेण्या खूप किचकट करायला जातात, पण करून घेतल्या. नऊ नऊ कुळाच्या असल्यामुळे नऊ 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 प्रमाणातच आहे. लिंबसुद्धा करून घेतली छोटी छोटी, 9 वेण्या, 9 लिंब, 9 फळं, फळंसुद्धा लागतात, त्याच्यामुळे 9 फळं, 9 करंजा आणि <clears throat> 9 9 प्रमाणात केलं. 9 फण्यासुद्धा लागतात नागोबाच्या खेळाला, फण्याचंसुद्धा महत्त्व आहे. फणी तयार करताना खूप तारांबळ उडाली, वेळ कमी असल्यामुळे मग अशा प्रकारे 9 फण्या तयार करून घेतल्या. वेळेवर करायच्यापेक्षा तुम्ही अगोदरल्या दिवशी करून ठेवू शकता. त्याच्यानंतर केळीचे फणं 9 लागतात, म्हणून केळीचे जसं फण असते तसं तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि कढईमध्ये तापून तेल घेतलं, त्याच्यामध्ये सगळं काढून घेतलं तळणामधून आणि <clears throat> अशा प्रकारे नागोबाचा जो खेळ आहे तो मी तयार केलेला आहे. आणि आता नागोबा जेवायला येणार आहे.